नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तेलकट न होणारी आणि अगदी छान क्रिस्पी कुरकुरीत kantaki याची रेसिपी बघणार आहोत. अगदी जशी हॉटेलमध्ये भेटते अगदी तसंच टेक्स्चर आलेलं आहे आणि चव त्यापेक्षाही सुरेख आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. इथे आपल्याला शक्यतो बोनलेस चिकन घ्यायचं आहे, पण जर नसेल तर जसं आहे ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 4 ते 5 वेळेस. नंतर आता आपण त्याला मॅरिनेट करूया. मॅरिनेट करण्यासाठी अगदी थोडीशी हळद घ्यायची आहे, तिखट घ्यायचं आहे चवीनुसार. मी इथे धनेपूड पण घातलेला आहे, थोडंसं जिरेपूड पण घालू शकतात जर अवेलेबल असेल तर, नाही तर स्किप करू शकता. अगदी चिमूट भर आपण जो आहे तो चाट मसाला घेऊ शकतात. आणि मी इथे अगदी 1 चम्मच दही घेतलेला आहे आणि मीठ थोडंच घालायचं आहे, कारण की आपण हे जे कंटकीचं पावडर घालणार आहोत त्यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं, म्हणून आपल्याला मीठ जे आहे ते अगदी थोडंच घालायचं आहे. आणि जर आपल्याकडे दही नसेल, आपल्याला दही घालायचं नसेल तर आपण लिंबाचा रस घालू शकतात. मी इथे थोडंसं लिंबू पण पिळून घेतलेलं आहे. जितकं छान असं आंबट असेल तेवढं मुरतं. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचे आणि आपल्याला मिश्रण जे आहे ते मॅरिनेट करायचे. मी इथे थोडंसं केचप देखील घातलेलं आहे. आपल्याला ज्या ज्या गोष्टी आवडत असेल त्या आपण यामध्ये घालू शकतात, किंवा आवडत नसेल तर स्किप करू शकता. हे जे मी केचप, धनेपूड वगैरे घातले त्याने अगदी छान KFC जे आपण चिकन बनवतो तसं त्याची चव येते. अगदी आपण जो आपला फाईन केलेला खडा मसाला असतो तो देखील घालू शकतात. खूप छान टेस्ट येते, नक्की ट्राय करून बघा. हे सर्व मॅरिनेशन आपल्याला जवळपास 4 ते 5 घंटे व्यवस्थित फ्रीजमध्ये मॅरिनेट करायचे. आणि जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण कमीत कमी अर्धा तास किंवा पाऊण घंटा पण आपण जे आहे ते फ्रीझरमध्ये त्याला ठेवून देऊ शकतात, त्याने छान असं मॅरिनेट होईल. मी मॅरिनेट करताना आलं लसूणची पेस्ट घातली नाही, कारण की जर घातली तर फ्रीजमध्ये आपण झाकण जरी ठेवलं तरी पण थोडासा स्मेल येतो आलं लसूण पेस्टचा, म्हणून जेव्हा आपल्याला तळायचं आहे तेव्हा मी आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आता बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी छान बेसन पिठाने जे आहे ते कोटिंगचा लेअर पण वाढतो आणि छान अशी kantaki जी आहे ती जास्त प्रमाणात पण होते आणि तेलकट पण होत नाही.
तर हे सर्व आपल्याला आता पुन्हा व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण जेव्हा मॅरिनेट कराल तेव्हा जरी घातलं तरी चालेल बेसन पीठ आणि आलं लसूण पेस्ट. आता आपण हे पीसेस जे आहेत ते कढईमध्ये आपल्याला व्यवस्थित कडकडीत गरम तेल करायचं आहे. नंतर फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि पीसेस जे आहे ते सोडून द्यायचे. छान असे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत आणि त्याचा कलर जो आहे तो चेंज होईपर्यंत आपल्याला त्याला छान असं तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवू शकतात, जेणे की छान आपले पीस जे आहे ते अगदी परफेक्ट मऊसूत असे शिजतील. म्हणून जास्त नंतर आपल्याला फ्लेम जी आहे ती वाढवायची. जेव्हा आपण कंटकी बाहेर काढणार आहोत तेव्हा आपल्याला फ्लेम वाढवायची आहे. सुरुवातीला आपल्याला मीडियम टू लोच ठेवायची आहे. तेलामधून काढून नंतर आपण त्याला शेजवान चटणी, टोमॅटो केचप, मेयोनीज किंवा पत्तागोबी, कांदा आणि लिंबू याच्यासोबत सर्व करू शकतात. अगदी छान टेक्स्चर बघू शकतात, बिलकुल ऑइली झालेली नाही आहे आणि छान अशी कुरकुरीत झालेली आहे. सध्या पावसाळा आहे तर मुलांना हॉटेलला न नेता घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने बनवून आपण देऊ शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, जितकी कंटकी आपलं मॅरिनेशन जे आहे ते जास्त वेळ राहील तितकी कंटकी चवदार होईल आणि छान अशी ज्युसी होईल. आपलं चिकन अगदी छान असं मऊसूत शिजलेलं आहे. एका हाताने जरी पीस तोडला तर अगदी सहजरित्या छान तुटतो आहे. तर आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.